हाय फ्रेंड्स, आज आपण केली मस्त अशी काळ्या मसाल्यातली शेवग्याच्या शेंगांची भाजी. चवीला अप्रतिम झाली आहे. चला सुरुवात करूया. यासाठी आपण एक कांदा चिरला आणि तव्यावर थोडंसं तेल टाकून लालसर रंगावर भाजून घेतला. चार ते पाच चमचे सुकं खोबरं ते पण तव्यावर थोडंसं तेल टाकून लालसर रंगावर परतून घेतले. एक चमचा धने तेल टाकून थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर एक चमचापेक्षा थोडीशी कमी चण्याची डाळ आपण तेल टाकून खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, मुठभर कोथिंबीर आणि एक टीस्पून जिरं. आता हा सगळा मसाला भाजलेला थंड झाल्यावर मिक्सरमधून मस्त बारीक वाटून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण वाटलेला मसाला घालायचा आणि मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, मसाल्याने मस्त तेल सुटायला सुरुवात केली की त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा घालायचा काळा मसाला किंवा गोडा मसाला किंवा नसेल तर गरम मसाला घातला तरी चालेल. मसाले तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा घालायच्या. शेवग्याच्या शेंगा आधी धुवून घ्यायच्या आहे, त्याचे तुकडे करून व्यवस्थित सोलून घ्यायच्या आहे. मसाल्यावर तर शेवग्याच्या शेंगा छान परतल्या गेल्या की पाणी घालायचं. पाणी घालताना नेहमी गरम पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त शेंगा व्यवस्थित शिजू द्यायच्या की शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार.